ते कधीच हसत नाही, नेहमी बघतच असत.
ओके, असंच असणार कधी ते.
पण ते नेहमी बघतच असतात, ते कधी हसत नाही. नौटंकी करणं हे बाकीचं करणं, मी काही कलाकार नाही. ज्यांना हे वाटत होतं त्यांना ही देवाने सूटबुद्धी बुद्धी द्यायला पाहिजे नव्हती. निवडणूक आयोग ऐकत नाही, मग मी दाद कोणाकडे मागायची? शेवटी जनतेच्या कोर्टात मला जावंच लागणार ना की माझ्यावर हा अन्याय होतोय, की माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, माझ्या सर्वसामान्य जनतेच्या घरात मुख्यमंत्री आलाय, त्याचा आनंद माझ्यामुळे आला म्हणून मला जास्त आनंद होता.
काल भाजपची चिंतन बैठक झाली कसब्याच्या प्रश्नावरती आणि तिथं असं कळतंय की हेमंत रासने असं म्हणालेत की ज्यांनी ज्यांनी रवी धंगेकरांना मदत केलेली आहे त्यांच्याकडे मी बघेल. त्या ते अचानक ते त्यांचा रागा रागा वाढला तर ते कोणाकोणाकडे बघणार आहे? तुम्हाला काही काही यादी तुमच्याकडे आहे का की तुम्हाला कोणी कोणी भाजपमधल्या नेत्यांनी मदत केली?
ते कधीच हसत नाही, नेहमी बघतच असत.
ओके, असंच असणार कधी ते.
पण ते नेहमी बघतच असतात, ते कधी हसत नाही.
त्यामुळे त्याला या फक्त बघत बसावं लागणार आहे
हा, ते नेहमी बघत असत. तुम्ही बघा कधी आता ते असेच बघत असतात, ते कधी कोणाला हसत बी नाही आणि हात बी दाखवत नाही, ते बघतात.
आणि हे नुसतं बघत बसल्यामुळे त्यांना आपण
मग अजून पुढे ते तसेच बघत बसणार आहे, बाकी काय नाही.
बाकी काय होणार मी ते त्यांच्या धमकीकडे फारसं गांभीर्याने पाहिजे गरज नाही.
हा, बाकी काय धमकी नाही, ते बघतच असत नाही. तुम्ही बघा आता कुठेतरी बसले असतील एखाद्या कोपऱ्यात खुर्ची टाकून बघत असेच बघतात. ते असं बी नाही करत, असं बी नाही करत, असं बी नाही करत.
पण आपण हे अनेक राजकीय बोललो, पण कसब्याचे अनेक प्रश्न आहेत, त्या त्या प्रश्नांवरती तुमचा अजेंडा काय आहे त्याच्याविषयी तुम्ही बोलणार आहात?
बघा, मी सकाळी प्रशासन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. माझी पहिली मागणी अशी होती की आपल्याकडं मालमत्ता कर सगळ्यात आशिया खंडामध्ये जास्ती आहे, हे मी वारंवार भाषणं बी केलीत. आणि मुंबईच्या धर्तीवर पाचशे स्क्वेअर फूट जी घरं आहेत त्यांना टॅक्स माफ झाले पाहिजे, ही पहिली मागणी असेल. आणि जी चाळीस टक्के जी सवलत आहे ती वरील पाचशेच्या पाचशे स्क्वेअर फूटच्या लोकांना असेल ती सवलत पूर्ववत ठेवली पाहिजे, ही पहिली मागणी होती. आणि दुसरी मागणी अशी होती की बांधकाम नियमावली आपली दोन दोन तीन तीन वर्षांनी बदलते आणि त्याचा फटका बांधकाम करताना नागरिकांना होतो, त्यामुळे वाडे डेव्हलप होत नाहीत. शंभर मीटरमध्ये शनिवारवाड्याचा तो जो विषय आहे बांधकाम रखडलीत, नदी सुधार योजना असेल त्याच्यामध्ये जो ज्या पद्धतीनं डी पी आर मांडला त्यात बरेच त्रुटी आहेत. ह्या सगळ्यांचा अभ्यास करून मी विधानसभेत माझी बाजू मांडणार आहे. तसंच आपण भिडेवाडा वाड्याचा प्रश्न आहे, ज्या माता सावित्रीबाईंनी पुण्यामध्ये महिलांना पहिली शाळा चालू केली आणि त्या काळामध्ये त्यांना इतका त्रास झाला की त्यांना दगड मारण्यापर्यंत ह्या समाजाने सोडलं नाही. पण त्यांनी आज ज्या महिला सक्षम उभ्या आहेत, ज्या कर्तृत्ववान महिला आहेत, त्याचा सगळं श्रेय माता सावित्रींकडे जातं. आणि भिडेवाडा हा खाजगी होता, त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत, पण ह्या त्रुटी लवकरात लवकर दूर करण्यासाठी मी पाठपुरावा करणार आहे. आणि ते राष्ट्रीय स्मारक एक समाजाला त्याचं प्रेरणा देण्यासारखं हो अशी माझी आणि माझ्या नागरिकांची सगळ्यांची, तुमची माझी सगळ्यांची त्याचा प्रयत्न करणार.
या कसबा निवडणुकीमध्ये तुम्ही विजयी झाला हा सर्वात आनंदाचा क्षण तुमच्यासाठी होता, पण या निवडणुकीला सर्वात तुम्हाला असं वाटलं की नाही ना हे भाजप किंवा विरोधक फारच खालच्या पातळीवर वगैरे, तो क्षण कोणता होता आणि तुम्हाला असं कधी वाटलं वाटलं होतं का ही लढाई आपण हरतोय म्हणून?
नाही नाही मी मला तुम्हाला सांगतो, ही लढाई ही जिंकणार होतो. ही शंभर टक्के माझ्या सहकाऱ्यांना, माझ्या नेत्यांना, माझ्या मतदारांना, माझ्या कार्यकर्त्यांना की शं आणि मी निवडूनच येणार होतो. मी पहिल्या फेरीपासून मी लोकांशी म्हणजे वरच्या मी वर्तमानपत्राशी आणि चॅनलशी बोलतो की मी पहिल्या फेरीपासून जे पुढे राहील.
पण तुम्ही जेव्हा उपोषणाला बसले तेव्हा अनेकांना असं वाटत होतं की यांची नौटंकी आहे, यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे म्हणून ते उपोषणाला बसलेले आहेत.
बघा, नौटंकी करणं हे बाकीचं करणं मी काही कलाकार नाही. ज्यांना हे वाटत होतं त्यांना ही देवाने सूटबुद्धी बुद्धी द्यायला पाहिजे होती की आपण गुंडांना घेऊन कार्यकर्त्यांना धमकी देणं हे तुमच्या चॅनलमधनं बी गुंड गाडीत फिरताना तुम्ही बघितलेत ना. आणि ज्या वेळेला प्रचार पाच वाजता संपल्यानंतर मुख्यमंत्री, पालकमंत्री, आमचे मित्र सहकारी प्रवीण दरेकर हे जर नागरिकांच्या घरापर्यंत फिरत होते तर तुमच्या चॅनलला माहिती आहे, पोलिसांच्या अहवाल येतो आणि मग निवडणूक आयोगाने एक साधं नोटीस सुद्धा दिलं नाही. बघा, हे वस्तुस्थिती. आठ आठ वाजेपर्यंत मुख्यमंत्री पैसे वाटत फिरत होते, मग ह्याला दाद कोणाला मागणार? पोलीस ऐकत नाही, पत्रकार ऐक पत्रकार तर माझ्याबरोबर होते, पोलीस ऐकत नाहीत, निवडणूक आयोग ऐकत नाही, मग मी दाद कोणाकडे मागायची? शेवटी जनतेच्या कोर्टात मला जावंच लागणार ना की माझ्यावर हा अन्याय होतोय, तुम्ही आता मला हा कार्यकर्ता मरून देऊ नका, हा कार्यकर्ता जिवंत ठेवायचा असेल तर तुम्हाला लोकशाही वाचवायची असेल तर माझ्या पाठीशी तुम्हाला उभं राहावं लागेल.
पण जेव्हा मुख्यमंत्री फिरवले तेव्हा असं वाटत होतं की आपला पराभव होऊ शकतो, असं वाटत होतं तुम्हाला?
बघा, सगळ्यात माझा विजय मी पहिल्या ज्या दिवशी मुख्यमंत्री सर्वांच्या दारात फिरत होता ना, तर मला इतका आनंद वाटला की माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, माझ्या सर्वसामान्य जनतेच्या घरात मुख्यमंत्री आलाय, त्याचा आनंद माझ्यामुळे आला म्हणून मला जास्त आनंद होता. आणि माझ्यामुळे हे मी घाबरणार नाही, मी नवनिवडणुका लढेल, माझं वाक्यच आहे, हार जीत पैसा याच्या पलीकडे माणूस.
भीती भीती वाटली नव्हती?
पण मी काही निवडणूक हारलो नाही का? हारलो, पण दुसऱ्या दिवशी लगेच मी कपाळ फुटलं म्हणून पट्ट्या बांधत नाही बसलो, लगेच रस्त्यावर आलोय मी.